मित्रांनो, बुलेटच्या सायलेन्सर मधून जेव्हा तुम्ही फटाक्याचे आवाज काढत शायनिंग मध्ये असं पुढे जाता, तेव्हा मागचे लोक फक्त तुमच्या आईचीच आठवण काढतात. त्यामुळे म्हणतोय, हळू बुलेट चालवा, तर घ्या मग शायनिंग खलास.
धर माझ्या हाताला, नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अगं धर माझ्या हात.
तीन चाकाची सायकल माझ्या बंड्याला आणली खेळायला. भलतच लाड घे तुझ्या चिंगीच, लागली पडून लोळायला. भले तुझ्या चिंगीला पडू दे, आधी माझ्या बंड्याला चढू दे. भले तुझ्या चिंगीला पडू दे, आधी माझ्या बंड्याला चढू दे.
फेमस मी नाही, माझं नाव आहे. मार्केटमध्ये दहशत माझी नाही, फक्त माझ्या आवाजाची आहे. कसं?
चले ए आ. मामे को पुगारी, खिड़की से दिखारी, प्यार वाली फील को काय को तो दबारी, सुबह सुबह जगारी, गलती या छुपारी, गली से भगारी, गली से जा रहा था कमी को पांडू, गांडू के पीछे ही पड़ेगा पांडू. किधर है माम, हो गेली शाम, ले जरा काम. तू खुदा को मानता तो खुदा का नाम टैप कर रहा मैं दिल पे, नमली का बिल पे, नारी के दिल पे.
थांब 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 ग, जाऊ नको अशी लांब ग. तू माझी नटी, मी तुझा ग नट. तू माझी नटी, मी तुझा ग नट. हे दिल तेरी आंखों में डूबा क्लियर कट राणी, दिल तेरी.
आम्ही लहान असताना लपन डाव खेळायचो, पण आजकालची लहान पोरं ओयोमध्ये जात्यात आणि कोणता डाव खेळत्यात तेच कळत नाही. <laughs>
कुंडी लगा ले सैया, तुम्हार को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं.
रागवली असती तर मनवलं असतं, पण तू तर बदलली, मग काय गेली न घासत.
काय भेटलं तुला माझ्यापेक्षा लांब जाऊन? आज पण तुला माझ्याच नावाने ओळखत्यात.
हॉक आकेचे आयटम.
आ.
डीजे दिवसभर होतोय बोर, जीवाला लागलाय घोर, पाहून मला ती लाजायला लागली आणि माझ्या मनात हलगी वाजायला लागली.
मी अगोदर कधीच शिवाय देत नव्हतो, पण मित्रच असे भेटलेत ना, त्यांना शिवाय दिल्याशिवाय ऐकायलाच येत नाही. तुझ्यासारखेच बघू नको नासक्या.
और आग जल गई तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई तेरी मेरी.
मित्रांनो, जर तुम्हाला भांडण करायचं असेल तर प्रेम करू नका, जर प्रेम करायचं असेल तर भांडण करू नका, आणि जर दोन्ही पण करायचं असेल तर मग लग्न करून टाका, उरकून टाका. शुभ मंगल सावधान.
कोई ये शादी मैं हो गया बर्बादी, कोई नहीं ये शादी मैं हो गया बर्बादी. शिवा मेरा साला मैं दो जोर वाला, शिवा मेरा साला मैं दो जोर वाला.
पोरगी दिसायला किती पण सुंदर असू दे हो, पण त्याच्या साईडने एखादा पोरगा गेला, ती थोडा का होईना लपून लपून त्या पोराकडे बघतेच. काय म्हणता पोरीनं, बघता का नाही? आ आ आ. घरचे मन भरून अपमान करतात, दोन चार शिवाय देतात, तीन चार कानाखाली पण आणतात आणि सगळं झाल्याच्या नंतर म्हणतात तू याच भऱ्यासाठी सांगतोय. तुमच्यासोबत पण होतंय का नाही असं कधी कधी? हा हा.
तूने ओ रंगीले कैसा जादू किया, किया किया बोले मत वाला किया.
देवा, अख्खी लाईफ सिंगल ठेवलंस ना तरी पण चालतंय, पण या रील्स वर नाचणारी बायको नको देऊ फक्त. नुसतीच नाचती आणि जिंदगी झाट करती. हा, येऊ.
अहो रात्री या अंटीची जवा घंटी वाजवली, अहो रात्री या अंटीची जवा घंटी वाजवली.
मुलगा जर काळा असेल आणि त्याच्याकडे जर नोकरी असेल, ती पण सरकारी, तर तो मुलगा काळा नसतो, तो मुलगा पोरींसाठी चॉकलेट बॉय असतो. बरोबर का नाही पोरींनो? हा, चॉकलेट बॉय.
खिशात असल मनी तर माग लागतल सतरा जणी, तुझ्या खिशात असल मनी तर माग लागतल 17 जणी.
सिंगल राहणं पण सोपं नाही भावांनो. जी पोरगी दिसन त्या पोरीवर प्रेम व्हायला लागले, लय अवघड आहे. हा, येऊ.
King Satya Creation.
आम्ही हुशार तर आहोत, पण आम्ही अभ्यासच करत नाही, कारण आम्ही केलेला अभ्यास पेपर मध्येच येत नाही. काय सांगू तुम्हाला.
आहा, तिला बघून आली तरतरी, लागली नाचायला परी. तिचं बोलणं मिठी छुरी आणि झटका सोलापुरी. धावती आता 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 कंबर गदा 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 गदा, धावती आता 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 कंबर गदा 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 गदा, तिला बघाया जमती भीड.
आपल्या नशिबातच नाही कुठली पप्पाची परी, मग काय करायची 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे म्हण. सिंगल झालोय, जिंदगी झाट.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
तर मुलींनो, आता प्रपोज डे येतोय. जर कोणी माझ्यावरती लपून लपून प्रेम करत असन तर मला सांगून टाका, नंतर म्हणू नका विचारलं नाही म्हणून. हा.
वाकड तुझ्यासाठी फिरतीच गाण गातोया, रूप तुझ पाहुनी शिवार झुलतया, तुझ्या संग जिंदगीच सोन झालया, सुखाचा.
कुठलीच पोरगी ही पोराला कधीच समजू शकत नाही, कारण तिला माहिती असतं या जगात तिला लाईक करणारे भरपूर जण आहे. तिच्याकडे फक्त एकच पॅटर्न असतो, तू भारी, चल निघ तुझ्या घरी.